यवतमाळ जिल्ह्यात जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याची कामे प्रगतीपथावर आहे, परंतु गेल्या चार महिन्यांपासून पुरेसा निधी उपलब्ध नसल्यामुळे देयके प्रलंबित आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामीण पाणी पुरवठा कंत्राटदार यांनी जिल्हा परिषदेवर धडक देत मागणी केली आहे. गेल्या चार महिन्यांपासून पुरेसा निधी उपलब्ध नसल्यामुळे देयके प्रलंबित आहे. त्यासाठी तब्बल पन्नास कोटींच्या वर निधीची गरज आहे. तसेच निधी अभावी उपविभागामार्फत देयके तयार करण्यास दिरंगाई होत असून तो आकडाही साठ कोटींच्या जवळपास आहे. यामध्ये एकशे दहा कोटीच्या प्रलंबित देयकेसाठी जिल्हा परिषदेमध्ये कंत्राटदार वारंवार पाठपुरावा करीत आहे, तरी देखील त्यांना देयके प्राप्त झाली नाही. त्यामुळे कंत्राटदारांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. जिल्ह्यातील कंत्राटदारांनी कामे बंदचा निर्णय घेत अपुऱ्या निधीच्या मागणीसाठी आज कंत्राटदारांनी जिल्हा परिषदेसह जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निधी न मिळाल्यास जिल्हा परिषद समोर बेमुदत साखळी उपोषण करण्यात असल्याचा इशारा यावेळी ग्रामीण पाणी पुरवठा कंत्राटदार संघटनेने दिलाय.
आले आहे.
आज आमची अशी मागणी आहे की आम्ही जलजीवन मिशन अंतर्गत यवतमाळ पाणीपुरवठा अंतर्गत आम्ही इथे जलजीवन मिशनचे पाणीपुरवठ्याचे कामं करत आहे. जवळपास माझ्याकडे सात ते आठ गावच्या योजना आहे. जवळपास त्यातले कामं साठ ते सत्तर टक्के कंप्लीट झाले आहे, पण मार्चपासून आम्हाला इथं देयक मिळत नाही आहे. जवळपास आता माझे तीस चाळीस लाखाचे बिल आहे. आता फक्त इथं चार कोटी निधी आला आहे, त्यातून फक्त आम्हाला पाच पाच लाख रुपये देण्याची ती तरतूद करत आहे. जर असंच जर का राहिलं तर गावातला रोष पूर्ण आम्हाला म्हणजे त्याचा सामना करावा लागत आहे. यामुळं आमच्यावर आता उपासमारीची वेळ येत आहे. आम्ही रोज इथे चकरा मारताय बिलासाठी, पण आम्हाला कुठल्याही प्रकारचं देयक अद्यापपर्यंत मिळत नाही आहे आणि इथून पुढे कधी मिळणार याचं पण सध्या काही सांगितलं जात नाही आहे. गावातला रोष एक साईडनं राहिला आहे आणि बाकी निधीची जे काही आमच्याकडे अडचण आहे ती एक वेगळ्या साईडनं राहिली आहे.
आता काय मागणी केली आहे तुम्ही?
आता मागणी हेच केली आहे की आमच्या इथं निधी उपलब्ध झाला पाहिजे, आम्हाला पटकन निधी उपलब्ध होऊन आम्ही आमचे कामं पूर्ण केले पाहिजे. तसेच आणखी गावात काही काही विहिरीचे स्पॉट बदलले आहे, त्यामुळे रिवाईज एस्टिमेट करावं लागत आहे, त्याची आणखी यांची काहीच प्रोव्हिजन झालं नाही आहे. या सगळ्या गोष्टी आम्हाला अडचणी करत आहे. गावात पूर्ण आम्ही रस्ते खोदून ठेवले आहे, त्यामुळे लोक मोठ्या प्रमाणात ओरडत आहे.
मागणी मान्य न झाल्यास पुढचं पाऊल काय?
मागणी मान्य न झाल्यास आमच्या आता संघटनेने सांगितलं आहे की आठ तारखेपर्यंत आम्ही वाट बघणार आहे, नाही तर आम्ही नऊ तारखेपासून उपोषणावर सगळेजण बसणार आहे आणि सगळेजण काम पूर्ण जिल्ह्यातले बंद करून उपोषण सुरू करणार आहे नऊ ऑगस्टपासून.
काय नाव तुमचं?
माझं नाव राहुल बुगे आहे.
यवतमाळ ग्रामीण पाणीपुरवठा कंत्राटदार संघटनेच्या वतीने आज जे निवेदन दिलं आहे त्यामध्ये जिल्ह्यामध्ये साधारणतः पंधराशे कामे कंत्राटदाराच्या मार्फत करण्यात येत आहे. त्या कामाचा प्रोग्रेस साधारणतः पन्नास टक्क्यापेक्षा जास्त झालेला आहे, परंतु शासनाच्या निधीअभावी माहे एप्रिलपासून कंत्राटदाराची पूर्ण जी झालेली कामं आहेत त्याचा अजूनपर्यंत निधी प्राप्त झालेला नाही आहे आणि थोडक्या प्रमाणात निधी देऊन शासनाची बळवणी केल्या जात आहे. त्यामुळे कंत्राटदारांनी दिनांक आठ ऑगस्टपर्यंत जर पूर्ण निधी प्राप्त झाला नाही तर का नऊ ऑगस्टपासून साखळी उपोषण करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या कामावर विना दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे, शासनाची अडचण असतानाही कंत्राटदारावर दंड लावण्यात येत आहे, तो दंड माफ करण्यात यावा आणि निधीची पूर्तता तात्काळ करण्यात यावी याकरिता आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे वाढीव जी कामं वाढलेली आहेत त्याच्या प्र प्रमाणामध्ये एस्टिमेट अजून तयार झालेली आहे विभागामार्फत. ती सादर होऊन परत नव्याने एस्टिमेट सादर होऊन मंजूर मिळेपर्यंत तो वाढीव वेळ लागणार आहे, तो सुद्धा विनादंड देण्यात यावा या प्रकारचं निवेदन आम्ही आज साहेबांना दिलेलं आहे. आणि शासनाला या निवेदनावर आमची विनंती आहे की आमच्या कंत्राटदारावर उपोषणाची पाळी येऊ नये, त्यांनी दिनांक आठ ऑगस्टपर्यंत आमच्या निधीची पूर्ण पूर्तता करण्यात यावी. साधारणतः जिल्ह्यामध्ये पन्नास कोटीपेक्षा जास्त कामाचे देयके आज विभागात सादर आहे आणि उपविभागामार्फत निधी नसल्यामुळे पन्नास ते साठ कोटीची कामं अजूनही देयके प्रलंबित आहे, ते सुद्धा तात्काळ भरून सादर करण्यात यावी आणि शासनाने त्याची निधीची लवकरात लवकर पूर्तता करण्यात यावी अशा प्रकारचं आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.
काय नाव तुमचं?
किशोर थोटे, जिल्हाध्यक्ष, कंत्राटदार संघटना, यवतमाळ.